नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, भारतातील सर्वात मोठा ड्युअल फीड पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? तर ओडिशा या. यानंतर भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद केली? तर बांगलादेश या. यानंतर I S S F विश्वचषक ब्युनोस आयर्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचे स्थान काय आहे? तर दुसरे आहे. यानंतर दोन हजार बावीस मध्ये जगामध्ये सव्वीस पॉईंट आठ कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झाला असून त्यामध्ये भारताचे योगदान किती टक्के आहे? तर तीन पॉईंट चोपन्न टक्के. यानंतर कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले? तर दिल्ली विमानतळाला. यानंतर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसोबत कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता? तर मॉरिशस हा ठरला. यानंतर पुढील प्रश्न, तर दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील पहिली युनिकॉर्न कंपनी कोणती बनली? तर जसपे. यानंतर कोणत्या राज्याच्या पोलीस पोर्टलला पोलीस सुरक्षा श्रेणीमध्ये स्कॉच पुरस्कार देण्यात आला आहे? तर ओडिशा या. यानंतर पुढील प्रश्न, तर न्यायमूर्ती अरुण पल्ली कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहे? तर जम्मू आणि काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे. यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून रत्नापूर असे करण्यात आलेले आहे? तर खुलदाबाद या. यानंतर पुढील प्रश्न, तर I P L मध्ये एक हजार चौकार आणि षटकार मारणारा पहिला फलंदाज कोण बनला? तर विराट कोहली बनला आहे. यानंतर ग्लाइड बॉम्ब गौरवची चाचणी भारतात कोणत्या विमानातून करण्यात आली? तर सुखोई या. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली गेली? तर चौदा एप्रिल या दिवशी. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीमध्ये जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे? तर पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सौरभ गांगुली यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरभ गांगुलीची I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड करण्यात आली आहे. तर व्ही व्ही एस लक्ष्मण हे देखील पॅनलचे सदस्य राहतील. तर गांगुली यांची दोन हजार एकवीसमध्ये समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. यानंतर मित्रांनो, ते अनिल कुंबळेची जागा घेणार आहेत. तर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये जगातील पहिले three D printed railway station बांधले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए जपान या. कोणत्या? तर जपान या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर waste Japan railway company JR वेस्टने जगातील पहिले three D printed railway station तयार केले आहे, जे वाकायामा प्रिफेक्चरच्या अरिडा शहरामध्ये सहा तासांपेक्षा कमी वेळेमध्ये स्थापित केले गेले. तर स्टेशनचे नाव हातुशिमा स्टेशन आहे आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून सेवेत असलेल्या जुन्या लाकडी स्टेशनची जागा घेते. यानंतर पुढील प्रश्न, तर इंडियन सुपर लीग फुटबॉलचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मोहन बागान सुपर जायंट्सने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर मोहन बागान सुपर जायंट्सने इंडियन सुपर लीग फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. तर कोलकाता येथे झालेल्या अंतिम फेरीमध्ये मोहन बागानने बेंगळुरूचा दोन एक असा पराभव केला. तर मोहन बागान सुपर जायंट्स संघाने दुसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावले आहे. तर यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस मध्ये ही स्पर्धा जिंकली होती. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्य सरकारने डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर अभयारण्य नावाचे नवीन वन्यजीव अभयारण्य घोषित केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मध्य प्रदेश या. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मध्य प्रदेश सरकारने चौदा एप्रिल रोजी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीपूर्वी सागर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठावन्न पॉईंट चौसष्ट लाख रुपये जारी केले आहेत. तर हे मध्य प्रदेशातील पंचवीसावे वन्यजीव अभयारण्य आहे, जे समृद्ध व्याघ्र प्रकल्पासाठी ओळखले जाते. तर हे अभयारण्य वन्यजीव संरक्षणास मदत करेल, तर परिसंस्था मजबूत करेल आणि पर्यटनाला चालना देखील देईल आणि स्थानिक समुदायांसाठी रोजगार देखील निर्माण करेल. यानंतर पुढील प्रश्न, तर इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यामध्ये देशामध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपले महाराष्ट्र राज्य. कोणते राज्य? तर आपले महाराष्ट्र राज्य. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या समुदायाचे वर्गीकरण करणारे तेलंगणा भारतातील पहिले राज्य ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एस सी या. कोणत्या? तर एस सी. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर खालीलपैकी कोण I P L मध्ये सर्वाधिक दोनशे विकेट घेणारा पहिला यष्टीरक्षक म्हणजेच कीपर ठरला आहे?
तर याचे योग्य उत्तर option A M S Dhoni. कोण? तर एम एस धोनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महेंद्रसिंग धोनी हा I P एलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी आणि अनुभवी कीपर आहे. तर दोन हजार पंचवीस I P L हंगामात त्याने दोनशे यष्टीरक्षक बळी पूर्ण केले आहेत. तर यामध्ये कॅचेस आणि स्टंपिंग दोन्हींचा समावेश होतो. तर तो हा टप्पा पार करणारा पहिलाच विकेट कीपर ठरला आहे. यानंतर मित्रांनो, उदाहरणासहित आपण स्टॅटिक जी के पाहून घेऊया. तर एम एस धोनीचा कीपर कौशल्य आणि शांत डोकं हे त्याला खास बनवतात आणि त्याच्या नावावर I P एलमध्ये सर्वाधिक स्टंपिंग्सही आहेत आणि तो चेन्नई सुपर किंग्स म्हणजेच सी एस के संघाचा दीर्घकाळ कर्णधार राहिला आहे. यानंतर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी लक्षात ठेवण्यासारखे आपण महत्त्वाचे काही पॉईंट पाहूयात. तर I P एलमध्ये विकेट किपर म्हणून सर्वाधिक बळी कोणी घेतले? तर एम एस धोनीने. किती? तर दोनशे प्लस. आणि I P एलमधील सर्वाधिक स्टंपिंग एम एस धोनी. आणि सर्वाधिक सामने खेळणारा I P L खेळाडू कोण आहे? तर एम एस धोनी. तर एकूण किती? तर दोनशे पन्नास प्लस सामने. यानंतर पुढील प्रश्न, तर A P E D A नुसार कोणता देश आंबा उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आपला भारत देश. कोणता? तर ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर A P E D A ही भारत सरकारच्या वाणिज्य व उद्योग मंत्रालयाअंतर्गत कार्यरत एक संस्था आहे. तर त्यानुसार भारत हा आंबा उत्पादनात जागतिक स्तरावर क्रमांक एक वर आहे. तर भारतामध्ये दरवर्षी सुमारे दोन कोटी टनांहून अधिक आंबा उत्पादन होतो. तर प्रमुख राज्य कोणते आहेत? तर उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, आपले महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य, कर्नाटक व तेलंगणा हे राज्य. यानंतर आपण उदाहरणासहित स्टॅटिक जी के पाहून घेऊयात मित्रांनो. तर भारतामध्ये प्रसिद्ध आंब्यांच्या जातीमध्ये हापूस आंबा, तर दशहरी, केसर, लंगडा, तोतापुरी याचा समावेश होतो. तर हापूस आंबा महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये विशेषतः प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर A P E D A ची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी मध्ये झाली आणि मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. आणि याचे काम काय आहे? तर कृषी व प्रक्रिया केलेल्या अन्नपदार्थाची निर्यात वाढवणे. आणि भारत हा आंबा उत्पादनामध्ये क्रमांक एक वर आहे आणि भारत आंबा निर्यातीतही आघाडीवर आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी हैदराबादमध्ये. कोठे? तर हैदराबादमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन हैदराबाद तेलंगणा येथे होणार आहे. या शिखर परिषदेचे आयोजन एन ए आर इंडिया यांच्या सहकार्याने केले जात आहे. तर ही समिट शहरी नियोजन, पायाभूत सुविधा, रिअल इस्टेट व स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट यावर केंद्रित आहे. यानंतर मित्रांनो, उदाहरणासहित आपण स्टॅटिक जी के देखील पाहून घेऊयात.
तर हैदराबाद ही भारतातील एक महत्त्वाची I T आणि रिअल इस्टेट हब आहे. तर या समितीच्या माध्यमातून शाश्वत व समावेशी शहरी विकासावर भर दिला जाईल. तर भारतामध्ये स्मार्ट सिटी व शाश्वत विकास यासाठी विविध शहरांमध्ये समिट्स होत असतात. तर हे परीक्षेमध्ये विचारले जाते. यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी लक्षात ठेवण्याजोगे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीस कोठे? तर हैदराबाद, तेलंगणामध्ये. मुख्य विषय शाश्वत आणि समावेशी शहरे. आयोजक संस्था तर एन ए आर इंडिया आणि फोकस काय आहे? तर पर्यावरणपूरक आणि स्मार्ट शहरी योजना. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, तर इंटरनॅशनल सोलर आघाडी कंट्री पर्यटनशिप फ्रेमवर्कवर सही करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मॉरिशस हा ठरला आहे. कोणता? तर मॉरिशस. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मॉरिशस हा पहिला आफ्रिकन देश आहे ज्याने I S एच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर दोन हजार चोवीसमध्ये सही केली. तर इंटरनॅशनल सोलर आघाडी ही एक भारत व फ्रान्सच्या पुढाकाराने स्थापन झालेली आंतरराष्ट्रीय एक संस्था आहे जी सौर ऊर्जेचा प्रसार करण्यासाठी कार्य करते. तर ही भागीदारी सौर ऊर्जेच्या उत्पादन, वापर व तंत्रज्ञान वृद्धीसाठी महत्त्वाची आहे. यानंतर आपण उदाहरणासहित स्टॅटिक जी के पाहून घेऊयात या प्रश्नाचे. तर I S एची स्थापना झाली दोन हजार पंधरामध्ये, कोठे? तर पॅरिस हवामान करार दरम्यान आणि मुख्यालय गुरुग्राम भारतमध्ये आणि सदस्य देश आहेत एकूण एकशे दहा पेक्षा अधिक दोन हजार चोवीस पर्यंत. आणि मॉरिशस तर आफ्रिकेतील एक लहान बेट राष्ट्र आहे, भारताचा ऐतिहासिक सहकारी देश. तर मित्रांनो, यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी या ठिकाणी आपण महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. I S A partnership फ्रेमवर्कवर सही करणारा पहिला आफ्रिकन देश आहे मॉरिशस. यानंतर I S एचे मुख्यालय आहे गुरुग्राम, हरियाणा. स्थापना दोन हजार पंधरा भारत फ्रान्स पुढाकाराने आणि उद्दिष्ट सौर ऊर्जेचा प्रसार आणि वापर वाढवणे. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून रत्नापूर असे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.